शहर उत्तरमध्ये हालचालींना वेग. आमदार विजयकुमार देशमुख यांच्या कार्यालयात इच्छुकांची गर्दी. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीचा उत्साह वाढत असून सर्वसामान्य कार्यकर्त्यांची निवडणूक असल्याने राजकीय वातावरणात मोठी लगबग पाहायला मिळत आहे. या पार्श्वभूमीवर शहर उत्तर विधानसभा मतदारसंघात हालचालींना विशेष वेग आला आहे. प्रभाग क्रमांक तीन मधून भारतीय जनता पक्षाकडून बाबुराव जमादार हे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून बाबुराव अण्णा जमादार यांना तिकीट मिळावे म्हणून जय मल्हार क्रांती संघटना महाराष्ट्र राज्य अध्यक्ष अंकुश जाधव सर यांनी आमदार विजयकुमार देशमुख यांची भेट घेतली. त्याचवेळी बाबुराव जमादार यांचे सामाजिक कार्य मोठे असून त्यांना एक संधी मिळावी अशी मागणी केली.
विजयकुमार देशमुख मालक आमदार साहेब यांच्याकडे आमचं जय मल्हार क्रांती संघटनेचे राष्ट्रीय अध्यक्ष लोकनेते दौलतनाना शितोळे साहेब यांच्या सूचनेनुसार आम्ही प्रभाग क्रमांक तीनचे आमचे इच्छुक उमेदवार माननीय श्री बाबुरावजी अण्णा जमादार साहेब यांना भाजपाच्या वतीनं अधिकृत तिकीट मिळावं, उमेदवारी मिळावी म्हणून आम्ही या ठिकाणी संघटनेच्या वतीनं आदरणीय मालकांकडे आम्ही शिफारस केलेली आहे. शिफारस करण्याचं किंवा त्या ठिकाणी उमेदवारी मागण्याचं एकच कारण आहे, त्या वार्डामध्ये आमच्या बाबुराव अण्णा जमादार साहेबांचं काम अतिशय उत्कृष्ट आहे. सामाजिकदृष्ट्या अतिशय चांगलं काम त्यांनी केलेलं आहे. त्या वार्डामध्ये त्यांचं काम अतिशय चांगलं आहे आणि त्यांचा प्लस पॉईंट म्हणजे गेल्या सात सप्टेंबरला आदरणीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या हस्ते त्यांना जीवन गौरव पुरस्कार त्या ठिकाणी प्रदान झालेला आहे. त्यांचं एकूण अतिशय चांगलं काम आहे. एक वेळ भाजप पक्षाच्या वतीनं अधिक अधिकृत उमेदवारी देऊन त्यांना नगरसेवक पद या ठिकाणी काम करण्यासाठी संधी मिळावी एवढीच आम्ही जय मल्हार क्रांती संघटनेच्या वतीने इच्छा व्यक्त करतो आणि अशा प्रकारचं आम्ही मागणी आदरणीय मालकाकडे केलेली आहे. त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. नक्कीच भाजपा महायुतीमार्फत आमच्या बाबुराव जमादार यांना तिकीट मिळणे मिळणार शंभर टक्के याची आम्हाला ग्वाही याची आम्हाला
खात्री खात्री.
आम्हाला याची पूर्णपणे आश्वासन आहे.
यावेळी शामराव धुरी, मोहन घाडगे, महेश मदने, राजकुमार माने, राहुल बोंड्रे, कुमार मदने, पांडुरंग जाधव, विकास चव्हाण, प्रवीण गुजले यांच्यासह जय मल्हार क्रांती संघटना पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.